एकाच बाजूने विकास होणार. खरं तर इतकी लोकशाही जी आपण या वेगवेगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून राबवतोय इतर कुठे जास्त दिसत नाही. जो काही आराखडा आपण तयार केला तो आईच्या दारात आपण मोठी स्क्रीन लावून जनतेसमोर मांडला. आपण विनंती केली की तुमच्या काही सूचना असतील, तुम्हाला काही बदल पाहिजे असतील तुम्ही सांगा. आणि मग सूचना आल्यानंतर एक एक महत्वाचे विषय जे आहेत सूचनेप्रमाणे आपण त्याच्यामध्ये बदल केला आणि ते अंमलात आणलं. सगळ्यात महत्वाची आपली मागणी काय होती? काय मागणी होती? महाद्वारातनं प्रवेश आणि महाद्वाराजवळ दर्शन मंडप, दोन्ही गोष्टी आपण मान्य केल्या. अजून काय मागितलं? अजून म्हटले की मागच्या बाजूला म्हणजे आरतवाडीच्या बाजूला आम्हाला फक्त रस्ता पाहिजे नीट करून, बाकी इतर गोष्टी आम्हाला नकोय. बरोबर आहे, ते सुद्धा आपण मान्य केलं. अजून काय म्हटले की तुम्ही नेमके विधी कुठे करणार आहात, पूजा कुठे होणार आहे, ठिकाण सांगा. मी म्हटलं लेखी प्रश्न विचारा, त्याची आम्ही लेखी उत्तरं देऊ. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण लेखी दिलंय, कुठला विधी कुठे होणार आहे, कुठली पूजा कुठे होणार आहे. आणि तुम्हाला अजून काही सुचवायचं असेल तर बिलकुल तुम्ही सांगा, ते सगळं आपल्याला अंतर्भूत करण्यामध्ये काही अडचण नाही. सगळ्यांना बरोबर घ्यायचंय, सगळ्यांना बरोबर घेऊन जे योग्य आहे ते बिलकुल आपल्याला करायचंय. आणि तुम्ही जो माझ्यावरती एवढा प्रचंड विश्वास टाकलाय त्याला बिलकुल तडा मी येऊ देणार नाही. आज इथे बोलताना आपण दोन मुद्दे स्थानिक मांडले. पहिला मुद्दा जो होता तो हुतात्मा स्मारक ते पावणारा गणपती या रस्त्याच्या बाबतीतला. खरं तर त्यात गोंधळ काय झाला ते पण तुम्हाला समजणं गरजेचं आहे. इतका वेळ काय लागला? त्याच्यात अडचण अशी झाली होती की एकदा भूसंपादन केले म्हटल्यानंतर जेव्हा त्यात काही बदल करायचा असतो, आपलं ठरलं काय होतं, जो एरिया, जो भूभाग आपण संपादित केला होता त्याच्यामध्ये आपल्याला बदल करून हवा होता. सरकारी कायदा म्हणतो की असा जर बदल करायचा असेल तर ज्यांची जमीन तुम्ही घेतली होती ती परत देताना त्यांच्याकडनं पैसे घ्या. काय म्हटलं कळालं का? म्हणजे या रस्त्याच्या एका बाजूला जी जमीन आपण घ्यायचं ठरवलं होतं आणि आता त्याच्यामध्ये बदल करून आपण जो काही एक्स्ट्रा जमीन घेणार होतो, तर सरकारी नियम म्हणत होता की त्या लोकांकडनं पैसे तुम्ही घ्या. काही कळालं का नाही? म्हणजे तुळजापूरकरांकडनं पैसे शासनाने पहिले घ्यायचे आणि मग नंतर त्या रस्त्याच्या भूसंपादनाची प्रक्रिया परत करायची. कोण कोण पैसे द्यायला तयार होते इथलं?
सरकारी नियम तो जो आहे तो बदलण्यासाठी आपल्या अनेक सहकाऱ्यांनी खूप पाठपुरावा केला आणि त्याच्यात आपल्याला यश मिळालं. त्यामुळे आता तुमच्याकडनं पैसे घ्यायची वेळ आपल्याला राहिलेली नाही. उलट आत्ताचा जो आराखडा आहे या आराखड्यामध्ये भूसंपादनासाठी साधारण 40 कोटी रुपये आणि रस्ता बनवण्यासाठी साधारण 10-12 कोटी रुपये असे 50-52 कोटी रुपये निश्चितपणे आपल्या या आराखड्यामध्ये उपलब्ध होतील आणि पहिल्या टप्प्यातली जी कामं होणार आहेत त्याच्यामध्ये हे काम आपण नक्की घेऊ. याचबरोबरीने आपण दुसरा मुद्दा मांडलाय तो म्हणजे आपल्या पार्किंगच्या बाबतीत.